धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड बसस्थानक हे महत्त्वाचे आहे. या ठिकाणाहून सर्व बस थांबा घेतात. मात्र काही बस वाहक मुजोरी करत पाचोड येथून काही विद्यार्थी व प्रवाशांना पाहून थांबा घेत नाही. मात्र आज सकाळी पाचोड बस स्थानकामध्ये अजय डुकळे या प्रवाशाने पाचोड येथून आडूळवर प्रवासी घेण्यास विनंती केली, तर यावेळी एक महिला बस वाहकाने नकार दिला. यावेळी प्रवाशांमध्ये व वाहकांमध्ये बाचाबाची झाली. मात्र बाचाबाचीचं स्वरूप थेट हाणामारीमध्ये बदललं. प्रवाशांनी शाळेतील मुलींना बसमध्ये घ्या अशी विनंती केली, मात्र बस वाहक महिलेने थेट त्या प्रवाशाच्या कानाखाली वाजवली. त्यानंतर दोघांचा वाद सुरू झाला. सदरील प्रकरणात पाचोड पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गट दाखल झाले असून एकमेकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सांगा बरं, काय सांगा तुम्हाला आता? आजची दिनांक काय सांगा बरं मामा, आजची दिनांक काय?
बघू दे बरं व्हिडिओ शूटिंग काढायला काय म्हणून काढतोस तू माझे व्हिडिओ शूटिंग काय म्हणून काढायलास तू?
हा, काढतोय मी व्हिडिओ शूटिंग. चला पोलीस स्टेशनला. म्हणजे आडूला काऊन जात नाही गाडी?
मग मी तुला काय म्हणलं का?
तुम्ही म्हणे ते म्हणतो आडूला जात नाही गाडी.
हा, मग तू व्हिडिओ शूटिंग काय म्हणून काढायला?
काय देऊ का?
पोलीस स्टेशनला गाडी घ्या, मग
घ्या पोलीस स्टेशनला, सगळ्यांची काढतोय मी.
व्हिडिओ शूटिंग काढायला हे.
हा, घ्या घ्या पोलीस स्टेशनला घ्या. आडूला जात नाही, थांब यांची घेतो.
माझी व्हिडिओ शूटिंग काढतो हे.
आडूला जात नाही गाडी? काऊन जात नाही? स्टॉप नाही का गाडीला? आजची दिनांक काय सांगा बरं मामा. म्हणजे प्रत्येक गाड्याला म्हणतो जात नाही जात नाही का लोक?
तुम्ही चोर काढतो.
अरे बाबा, इथं मुली आहे शाळेचे.